हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आता वाजलं आता संध्याकाळच्या दोन. गुड मॉर्निंग म्हणू का गुड नाईट म्हणू काय कळेना झालंय. आणि आमचं काही पार्सल कसं उठले बघा. हो का, काय गरज आहे एवढ्या लवकर उठायची? एवढ्या जोर जोर चिरकल्यावर ना घर मालकीन का हाकलून देईल का सांगा आता. काय आपलं घर नव्हे, लोकांचं आहे. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर आजच्या दिवसाची सुरुवात करणार हो का. एवढा मोठा कचरा बघून झाली आहे माझी. दिसायला का हो काही सगळं तंबाखू कोणाचं आणले आमच्या कारभाऱ्यांनी. एवढा मोठा कचरा करून गेले तर खात्यात एवढे एवढे सगळे तंबाखू सांडले हो का. आणि हो का ही कार्ट लयच बडबड कराल तर त्याच्यामुळे त्या तोंडात कोंबलं बुच्चन म्हणजे निप्पल आहे त्याचं. बसले आता शांत. तर करावं त्याला खायला आणि आपण बी आवरावं जरा घर. काल भांडणं केलं ते त्याच्यामुळं काय नीट आवराय नाही. बघा किती पसारा पडलाय हो का. एवढा मोठा कपड्याचा ढिगारा पडलाय, घड्या घालून ठेवायचे तर गॅलरीत बाहेर भांडे बिंडे घासायचे तर. तर चला आवरावं. खाऊन पिऊन इथं लेकराचा मूड ठीक झालाय म्हणून आपल्या मूड ठीक करावं म्हणलं. तर बघा एवढे भांडे आणि कपडे बघून कोणाचा मूड नीट राहील सांगा. माझं तर पाचवीला पुंजलेलंच आहे भांडे आणि कपडे. मेन म्हणजे भांडे. मी मम्मीची इथं जरी होते का नाही तर माझी दिदी कपडे धुवायची आणि मला भांड्याला तिंपायची. लहानपणापासूनच त्या भांड्यातच गेले माझं लहानपण तर सगळं भांडे आणि शेत आणि घरची कामं. तुम्हाला आमचं शेत दाखवते. जाणार आहे मी येळामुशाला गावाकडं माझ्या मम्मीकडं. सासरी तर काय आपल्याला शेतबीत काय नाही. नंतर ना दाखवते तुम्हाला आमचं शेत. आमच्या शेतात एक देवीचं मंदिर पण आहे, रहस्यमय आहे, तुम्हाला दाखवते. रात्री दोन वाजता उठले होते का आता आम्ही ही मटकी भिजाय टाकली होती, भिजले पण आता ह्याला थोडे थोडे मोड यायला लागले तो का बारीक बारीक. आताशी यायला सुरुवात झाली ह्याला मोड. आज करणार आहे मटकी आणि बटाट्याची भाजी मिक्स, मला लय आवडते. आणि हे बघा काल झाले ते आमचे भांडण भांडणं झाले ते सकाळी आणि गिफ्ट दिले रात्री. परवा दिवशी तुळजापूरला गेलते तेव्हा आणले. भांडणं झाल्यावर त्यांना एक कारणच भेटलं की बाबा हे दिल्याच्या नंतर हिनं जरा बोलल तरी म्हणून. तर आणि आज चोरले तुम्ही आमच्या मालकाच्या खिशातले पैसे चोरले नाही तर तसं काल भांडणं झाले तेव्हा त्यांना म्हणलं होतं मी की तुमच्याकडे पैसे नसते तर सारखं म्हणता, त्यांनी पैसे लय हरवते तर बाहेर, त्याच्यामुळं त्यांना म्हणलं तुमच्याकडे पैसे नसते सारखं म्हणता म्हणता. तर बघा मी किती रुपये चोरले हो का.
दहा रुपये चोरले तर लाख रुपये बघायला आपलं नशीब कुठलं आहे का नाही. तर चोरले तर दहा रुपये बघावं, त्यांना माहिती पडते का नाही ती. जास्त कशाला चोरायचे, पहिल्यांदाच घेतले तर. चोरले नाही तसं तर खिशाच्या बाहेर आले ते ती ओढून काढले. दोन वाजता उठल्यावर ही पराक्रम केलाय मी. काल लय मला म्हणत होते तू काय बी कर मला लगेच कळतंय, माझे पैसे घे, अगर माझं पाकिट उचक, असं तसं काय म्हणत होते. त्याच्यामुळे आज घेतलेत काढून. बघावं आता आल्यावर काय म्हणते ती, तुम्हाला सांगते नंतर. पप्पा आपल्याला बाहेर घेऊन जातो म्हणले तर नईवाली जायचंय का तुला? हं ना, मग बोलू दे आता. तर काल मला म्हणलेत की तुला घेऊन जातो म्हणून बालाजी मंदिरला, इथं लातूरमध्ये हाय म्हण, कुठं मला बी माहीत नाही. चार वर्ष झाले मी लातूरमध्ये राहते, पण मला शिवाजी चौक, सरकारी दवाखाना आणि गोलाई याच्याशिवाय मला काय माहीत नाही इथलं लातूर. त्याच्यामुळे आता घेऊन जातो म्हणलेत मंदिरात. बघा आता रविवारी प्रॉमिस तर केलंय त्यांनी घेऊन जायचं, पण घेऊन जातात का नाही ते. आणि आज भांडण कपडे धुवून एवढा कटाळा आला का ना आता, असं वाटायला लागलंय काल जर भांडले नसते तर बरं झालं असतं असं वाटायला लागलंय. कारण काय काय जण म्हणतात की भांडल्याच्या नंतर ना बायांमध्ये लई एनर्जी ते आणि लई पटपट काम करतात. तर मी फक्त पटपट तेवढा स्वयंपाक केला काल आणि जेवण केलं आणि बसले एका कोपऱ्याला. त्यांना म्हणलं तुम्हाला काय करायचं ते करा. ती काय सराचं काय करते तर नुसतं कपडे धुवायला टाकायचं काम केलंय त्यांनी काल. तर आज लईच कपडे आहेत धुवायचे, तर अजून मला भांडे घासले तर कपडे अर्धे मी धुतले तर अर्धे राहिले. तर हे आमचं कार्ट काय गबस ना, ह्याला बाप आल्याशिवाय सुधरत नाही काय. तर आता संध्याकाळचा सॉरी दुपारचा स्वयंपाक बी आता त्यांनी आल्यावरच करणार आहे मी. मला लय म्हणते तर तू मी नसल्यावर काय करतीस काय करतीस दिवसभर भांडे कपडे झाडून स्वयंपाक, आता सगळं त्यांनाच करायला लावावं लागणार आहे. त्यांनी कशाचं करते. तर काल मी म्हणले सासूला, म्हणजे आमच्या सासूबाईचा फोन आलता, तर त्यांनी म्हणल्या ते आमचे मालक येऊस तर कावर बसतीस तू, त्यांना यायच्या आधी जेवण करत जा की स्वयंपाक करत जा की. आता त्यांना म्हणलं तुमचा नातू काय करू बी देत नाही, कसं करावं. तर मी म्हणलं मग त्यांना काम करायला सांगू तर सांगू का, तर मला काय म्हणतात लाज वाटते का तुला. आता मी एकटीनं काय काय करायचं बरं. एकतर माझा सीझर झाले आणि सीझर करून वापस डबल टाके घेतले, तर म्हणजे एकदा एका टाक्यापायी मला वापस ते सगळं खोललं माझं, न बेहोश करता कैची घेतली देखत माझ्या आणि असं कापलं, चिमटे बसतात ना आपल्याला तसं दुखतंय ते कापता कापायच्या न नंतर ना. आणि आठ दिवस एवढं असं खोल असते म्हणते, सात का आठ पडदे फाडून काढतात ना ते सीझर करते तर, मग तेवढं घासून घासून पुसून घेत होते. आणि त्यात मला असं वाटत होतं की मी पार नरकात जाऊन महागारी येते, एवढं दुखत होतं ते. सकाळ संध्याकाळ पट्टी करत होते त्याची, त्यात पाणी झालं होतं टाक्यामध्ये.
तर ते बेहोश करताना देतात ना सीझर करताना, मग ते इंजेक्शन आणि एवढं जर दुखायला लागले का नाही माझी कंबर, पाच मला जास्त एक तासाच्या जास्त जास्त बसता येत नाही, मला दुखते कंबर. तर तेवढं दुखून सुद्धा मी एवढं सगळं घरातले काम करते हो, तरी आम्हाला कशाची म्हणजे माझी कुणालाच किंमत नाही की बाबा एवढं काम करते ही म्हणून. फक्त माझी आई तेवढं म्हणते की जास्त काम करू नको, सासू एक म्हणते, बाकी नवऱ्याला म्हणाय पाहिजे पण नवरा काय बाहेरच गुलाट्या मारत हिंडतोय. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.